हा? अरे चूक तिची हाय, तू तिला बाहेर काढ. तर मीच घराबाहेर काढते तिला.
ताई थांब. ज्या व्यक्तीने या घरची अब्रू राखली ती या घरची सून या घराबाहेर जाणार नाही.
अरे तिला करायला पाठीशी घालतोस तू. अरे हिच्यात आणि सावलीत काय पण फरक नाही.
फरक आहे. या गेल्या कित्येक दिवस फक्त आणि फक्त आपल्या घराची अब्रू वाचवण्यासाठी धडपडतायत आणि आपण सगळे त्यांनाच नावं ठेवतोय.
सागर, तू काय बोलतोयस हे?
कळेल सगळ्यांना.
आमच्यामुळे तिला तिला खूप खूप ऐकून घ्यावं लागलंय. खूप त्रास झालाय तिला. I am sorry. ती तर आमची आमची मदतच करत होती.
तुमची कसली मदत?
ते ते दागिने मुक्तावहिनी मुक्तावहिनीने मला आणून दिले होते.
मुक्ता ते दागिने आम्हाला द्यायला आली होती.
कळलं? अशी आहे माझी मुलगी, नाव ठेवायला पण जागा नाहीये.
I am sorry, तुमच्यावर विश्वास ठेवायला फार उशीर केला.
पण तरी वेळेत आलात. पण ह्यापुढेही ना काही झालं तरी त्या विश्वासाला तडा जाऊ देऊ नका.
मी शब्द देतो, हा विश्वास कायम असाच राहील.